स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि ब्लॉग माझे डेली येत नाही, जसं जमते तसं टाकते मी. आणि आज थोडेसे कस्टमर होते, थोडेसे व्हिडिओ पण मी माझे काढले. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न होता की ताई तुम्ही साड्या रोज रोज नवीन घरी घालता का? तर नाही, जसं बऱ्याच लोकांना माहीत नाही वाटते की माझं साड्यांचं <clears throat> काम असते. मी घरून साड्या सेल करते आणि सिलेक्टेड साड्या असते अशा ज्या मला माहिती आहे माझ्या कस्टमरला कोणत्या आवडतात, तर तेवढ्या मोजक्या सिलेक्टेड साड्या आणते मी आणि बऱ्याच जणांना त्या साड्या आवडतात. तर आता तसंच ऑनलाईन बुकिंग माझी चालू होती आज. आज साड्या काही बुक झाल्या होत्या काल परवा जे व्हिडिओ टाकले त्याच्या थ्रू, तर बस त्याचीच ऑर्डर घेणं चालू होती. त्याच्यामुळं मग मला त्या साड्या काही काही कस्टमरना पूर्ण दाखवा पण लागतं, तर त्याच्यामुळे पसारा होऊन जातं. दोन दिवसापासून माझं तेच चालू आहे, स्वतः करणं, स्वतः सगळं व्हिडिओ करणं. आणि माझा कॅमेरामॅन असतो सानन, माझे जेही व्हिडिओ असतात, फोटो असतात, सगळं साननला सुट्टी होती म्हणून पुरेपूर उपयोग करून घेत असते मी, कारण का आता त्याची पण एक्झाम आहे, त्यामुळे त्याच्या अभ्यासाकडे पण लक्ष द्यावं लागतं. नाहीतर माझ्या कामात जसा त्याला वेळ मिळेल तसा मी त्याला बोलावते आणि तोच माझे जे काही व्हिडिओ असतात, साड्यांचे फोटो, सगळं सगळं सानन करतो. त्यामुळं मला खूप मदत, तो नसला ना तर माझं कोणत्याच व्हिडिओ एडिट नाही होत, माझं काम राहतं. त्यामुळे ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी मी साड्यांचे जे माझे साड्या वेअर करून जे व्हिडिओ आहे माझे शूट सानन करतो. तर त्याच्यामुळे एकटीला सगळं मॅनेज करायला थोडा वेळ जातो, त्यामुळे डेली ब्लॉगिंग होत नाही माझी. तर साड्या जे काही काही बुकिंग झाल्या आहे त्या आता पूर्ण पॅक करून घेते. म्हणजे उद्या तर सुट्टी आहे, तर परवा पोस्टाने निघेल ते. आता आता संध्याकाळी जायचं आहे आम्हाला, यांच्या मित्राकडे जायचं आहे. संध्याकाळी गणपतीचं जेवण आहे त्यांच्याकडे, दरवर्षी असतं, आम्ही दरवर्षी जातो, पण दोघंच जण जातो. त्यावेळेस ते म्हणाले पूर्ण फॅमिलीला घेऊन या, त्याच्यामुळं आता आम्ही सगळेजण संध्याकाळी सात आठ आठ साडेआठला निघून जाऊ. तर त्यांच्याकडे जेवण असतं गणपतीचं, तर तिथे चाललो आता आम्ही. तर पटकन आता पहिले ह्यांचे बऱ्याच मित्रांकडे जेवण राहतं, पण काय होतं ना, कधी काम येतं तर कधी जाणं होत नाही, कधी माझं होत नाही. एक तर मला गाडी चालवता येत नाही, मला घर पण माहीत नाही राहत. तर त्याच्यामुळं मग यांच्या ऑफिसचे जे मित्र आहेत, जे रेग्युलर कामानिमित्त सोबत असतात, तर त्यांच्याचपैकी एक हे मित्र आहे, तर त्यांच्याकडे आज जायचं होतं. कोणी होणे चालू होतं, पण म्हटलं चला एवढ्याने बोलावलं तर जायचं. आणि दर मागच्या वर्षी पण गेलो होतो, आता यावर्षी पण जातो. तर पहिले मुलांचा जो अभ्यास आहे ते मुलं कंप्लीट करून घेणार आणि मग आठ साडेआठला निघू आम्ही. मला आता झाली आमची तयारी सगळी. मी मस्त ड्रेस घालणार होती, ड्रेस घातला, तर आल्याबरोबर नाही साडी घाल, तर आता मग पुन्हा साडी चेंज केली. चला आता आमची तयारी झाली आहे, पोरांची पण झाली आहे तयारी. आणि मी ड्रेस घातला होता तर नाही म्हणे साडी घालायची, मग त्याच्यात अजून वेळ गेला, साडी घातली. मग साडी म्हटलं कंटाळा येते, साडी म्हटलं का मग ते साडी घालायलाच अर्धा घंटा लागते, म्हणून कंटाळा येते. तर चला आता निघतो आम्ही. माझा मॅनेजर, सेक्रेटरी जे काही म्हणू शकता, तयार पा. याची एक टेक्निक सांगतो तुम्हाला. हा हा काय करते, केस फक्त समोरून करते, मागून नाही करत, आहे ना दादा? त्याचं म्हणणं आहे फक्त केस समोरून केलं म्हणजे चांगलं दिसतं आहे ना.
तो पण पाहतो सगळे.
हां, हे बघ झोपीचे डोळे, झोपला आहे, झोपून जास्त राहिला एवढ्यात. सुट्ट्याचा फुल एन्जॉय घेऊन राहिला तो, अभ्यास नाही करून राहिला.
अभ्यास करतो.
तिथून आम्ही ओला बुक करतो, कारण का आम्हाला रात्रीचं ट्रॅफिक राहते, जीवारती गाडी काढायचं म्हणून. असं आहे आमच्या घरी काम. तर आम्हाला काही इथे ओला मिळाली नाही, खूप वेळ होत होता. तर आम्ही मस्त खुल्ला ॲटो जो म्हणतो आपण त्याच्यात बसलो. मस्त मस्त हवा चालू होती आणि इकडे कबीर मजा घेत होता, कारण का बराच वेळ झाला होता. सगळं आमचं हसी मजाक चालू होती इकडे. फायनली आम्ही पोचलो आम्हाला जिथे यायचं होतं तिथे. आणि गर्दी आता चालू झाली, तिथे भरपूर लोकं असतात दरवर्षी इथे.
Two hours later.
चला आमचे जेवण झाले. तिकडे होतं आतमध्ये जेवण, मी काही व्हिडिओ काढला नाही, गर्दी होती, मला चांगलं नव्हतं वाटत. आता जेवण छान झालं. आता आम्ही ओलाची वाट बघत आहे, ओला येत आहे. असं राहते नागपूरमध्ये यायला गाडी काढायचा एवढा कंटाळा येते ट्रॅफिकच्याने, आणि गल्ली बोळाईमध्ये गाडी ठेवायची जागा नाही राहत, म्हणून हे गाडी आणायचं टाळते. तर चला आता घरी जातो. मस्त जेवण झालं है ना सानंद?
हम्म.
खूप मस्त सावजी, नागपूरचं फेमस सावजी जेवण. सावजी लोकांकडचं जेवण खूप भारी राहते, सावजी पद्धतीचं आहे ना.
हम्म.
घरी आलो आम्ही. घरी आल्यानंतर जेवण मस्त होतं, खूप छान होतं आणि खूप गर्दी वाढायला लागली होती म्हणून आम्ही लवकर गेलो. नंतर इतका वेळ होता, मग सगळे यांच्या ऑफिसचे लोकं दिसले का मग बोलण्यात इतका वेळ जातो का आम्ही असं तिथं बसले राहतो, मग बोर होतं आम्हाला. म्हणून आम्ही पटकन जेवण केलं आणि निघालं सगळे. इथे कसं जेवणाचे सगळे टायमिंग सगळे उशिराच असतात, त्यामुळे सगळेजण आम्ही निघायच्या टाईमला बरेच लोकं ये येऊन राहिले होते. आणि कमीत कमी त्यां यांच्या मित्राकडे गणपतीचं जेवण जे असतं ना, तर ती कमीत कमी पाचशे सहाशे लोकं जेवायला असतात तिथे. खूप मस्त. तर आता खूप वेळ झाला आहे, तर आता आम्ही झोपतो. उद्या सकाळी तुम्हाला पुन्हा भेटतो आणि नवीन.
Two thousand years later.
जसं मी तुम्हाला काल सांगितलं होतं की आज तुम्हाला काही दाखवणार आहे साड्या, पण मी ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं त्या आज प्रॉपर अजून दाखवून देते एकदा. म्हणजे मी जे शॉर्ट व्हिडिओ करून टाकले होते, बऱ्याच जणांनी म्हण म्हटलं होतं ताई तुम्ही रोज रोज नवीन साड्या घालता, तर माझं कामच ते आहे. त्याच्यामुळं साड्या मला जेव्हा आपण वेअर करून साडी दाखवतो ना, परफेक्ट साडीचं लुक आणि साडीची प्रिंट सगळे दिसते. त्याच्यामुळं मी काही साड्या वेअर करून दाखवल्या, काही तुम्हाला त्याच्यात दाखवणार आहे, कारण का मला वेळ नाही मिळाला. आणि आज काही घरासाठी पण काही वस्तू आणल्या ज्या आपण घरासाठी डेकोरेट करू शकतो. आता दसरा येते, त्याच्याच्याने मी छोटी छोटी एकत्र शॉपिंग केली, जेणेकरून जेव्हा आपण पूर्ण मी साफसफाई करेल त्याच्यानंतर न नवीन लुक येण्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टी लागणार आहे, तर त्या पण थोड्याशा मी बोलवल्या, त्या पण तुमच्याशी शेअर करते. तर चला आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा.
तर दसरा आला म्हटलं चला काहीतरी आता शॉपिंग थोडी थोडी चालू केली आहे मी थोडी सजावटीसाठी. तर हे छोटे फ्लॉवर पॉट आहे, खूप सुंदर आहे, मस्त आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की तुम्ही मिशोवर लाईव्ह एक चालू राहते, लाईव्ह चालू राहते मिशोमध्ये दुपारची, त्याच्यामध्ये स्वस्त मिळते मिशोच्या ओरिजिनल रेटपेक्षा. तर मी हे सगळे तिथून बोलावले आहे. प्राईज मेन्शन करून देईन मी साईडने, तुम्ही बघून घ्याल. तुम्हाला घ्यायचं तुम्ही पण घ्या. छान आहे, मस्त आहे. मला थोडा डाऊट होता कसे येते कसे नाही, पण चांगले आले. आता दुसरं बघू आपण. दुसरं म्हणजे मला जे मनी प्लांटसारखे आर्टिफिशियल मनी प्लांट हवे होते तर ते मला मिळत नव्हते. फायनली मला जे पाहिजे होते आणि कमी रेंजमध्ये हवे होते मला, तर हे मी बोलावले आहे. याच्यासाठी मला थोडंसं डेकोरेट करायसाठी पाहिजे होतं, तर ते तुम्हाला दिसणारच जेव्हा करेल मी. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे असेल तर ते नक्की मला सांगाल. आणि नवीन काही असून आयडिया देत असाल तर शोकेससाठी किंवा ते पण तुम्ही द्या जर तुमच्याकडे असेल तर. आता तिसरं फायनली पार्सल शेवटचं, ते म्हणजे आपलं ए सीचं कवर. ए सीचं कवर हे मला हवं होतं, पण जसं पाहिजे मला तसं मिळालं नाही. मला वाटलं थोडं जाडसर असेल, पण खूप पतलं आहे हे. आणि साईज पण थोडी मोठी वाटली. जरा दीड टन ए सी आहे त्याच्यामुळं मी त्या साईजनुसारच बोलावला होता, पण थोडंसं तरी मला मोठं वाटत आहे. पण ठीक आहे, असो, रेंजच्या मानानं व्यवस्थित आहे, जास्त रेंज नाही आहे याची, त्याच्यामुळं काही वाटलं नाही मला. आणि त्याच्यात एकावर एक फ्री आलं. आणि ए सीला लावताना थोडासा त्रास झाला, पण जुनं बघितलं मग तर तेव्हा लावलं ए सीचं कवर मी, आणि छान आहे. तुम्ही पण पाहिजे असेल तुम्हाला, फक्त याची क्वालिटी थोडी लोकल वाटली मला. तुम्हाला जर तुम्ही असं म माप असलं आपल्याकडे तर आपण व्यवस्थित शिवून पण घेऊ शकतो, तसं पण करू शकतो. तर या तीन वस्तूपैकी तुम्हाला कोणची वस्तू सगळ्यात जास्त आवडते ते नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तर ज्या तुम्हाला मी या साड्या दाखवणार होते त्याच तिन्ही साड्या, ज्या तीन चार साड्या होत्या त्या सेल झाल्या, म्हणजे कस्टमर आले होते. आणि काल मी जे व्हिडिओ टाकले त्याच्या व्हिडिओ थ्रू बुकिंग झाला, तर मी त्याच्यावर पुन्हा त्या साड्या बोलावलेल्या आहे. जेव्हा तो रे पुन्हा स्टॉक येणार तुमच्याशी शेअर करेन मी. काल परवा रील्स टाकली होती, त्यातल्या एक दोन साड्या आहे ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवून प्रॉपर मी व्यवस्थित. आज व्हिडिओ खूप मोठा होणार म्हणून आज दाखवून नाही, मला आजच दाखवायचे होतं, पण कस्टमर आले, कस्टमर आल्यामुळे माझा वेळ पण गेला. आणि त्यांना जी साडी हवी होती ती तुम्हाला जे दाखवणार होती त्यातल्या तीन साड्या बुक झाल्या आहे, त्याच्यामुळं पुन्हा मी त्या बोलावल्या आहे. आणि तुम्हाला जेव्हा नवीन स्टॉक येईल आणि त्यातल्या काही जे आहे अजून तुमच्यासाठी कमी रेंजमध्ये, म्हणजे तुम्हाला कमीत कमी रेंजमध्ये साड्या देणार आहे. आता थोडंसं सेल म्हणून म्हणा की बऱ्याच जणांनी म्हटलं ताई तुम्हीच थोड्याशा सेलमध्ये साड्या काढा, तर चला म्हटलं तुमच्यासाठी ते पण आज तो पण माल थोडासा छाटला मी, जे तुम तुमच्यासाठी सेलमध्ये काढायचा आहे तो पण तुम्हाला लवकरच मिळेल, म्हणजे उद्याचाच व्हिडिओ जमच तर मी उद्याच तो व्हिडिओ अपलोड देते करून. आणि आज थोडंसं कस्टमरच्यामुळे मी तुमच्याशी नाही शेअर करू शकले, तेवढं तुम्ही समजू शकता. तर नक्कीच तुमच्यासाठी स्वस्त आणि मस्त क्वालिटी घेऊन येणार. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आजचा तुम्हाला सगळ्यात जास्त प्रोडक्ट कोणचा आवडला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे कोणाकोणाकडे आता दसऱ्याची तयारी चालू झाली ते पण मला सांगा. तर तोपर्यंत बाय बाय.